नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. कोणीही व्हिडिओ अर्धवट सोडायचा नाही, शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, कारण सर्व प्रश्न हे आपण I am P घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न बारा ते तेरा सप्टेंबर या दरम्यानचे असणार आहेत. याचा आपला पाठ असणार आहे एकशे चोपन्नावा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. प्रश्न पहिलाच आहे, स्टार मार्क करून ठेवा. ज्यांचा मुंबईचा पेपर राहिला आहे त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, कारण हा प्रश्न बघा पडण्याची दाट शक्यता आहे. कारण की काय, हे जे काही Police bharti आहे दोन हजार चोवीसची, तर या परीक्षेमध्ये सर्व प्रश्न हे लेटेस्ट विचारलेले आहेत. बघा, लेटेस्ट, जुने प्रश्न विचारण्यात आलेले नाही, त्यासाठी हा प्रश्न अतिशय I am P प्रश्न आहे. प्रश्न काय आहे तर केंद्रीय निवडणूक आयोग ई सी I याने बघा नुकतंच कोणाला निवडणूक आयोगाचे राष्ट्रीय पी डब्ल्यू आयकॉन म्हणून घोषित केलेले आहे? तर ई सी आयने म्हणजेच केंद्रीय निवडणूक आयोगाने नुकतंच पर्याय ब शीतल देवी आणि राकेश कुमार, तर शीतल देवी आणि राकेश कुमार यांना निवडणूक आयोगाचे राष्ट्रीय पी डब्ल्यू आयकॉन म्हणून घोषित केलेले आहे. हे दोघेही बघा अपंग आहेत, अपंग, आणि यांनीच पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा ज्या काही पॅरिस फ्रान्स या ठिकाणी पार पडल्या, तर त्या ठिकाणी मिश्रित टीम कंपाऊंड स्पर्धेमध्ये कांस्य पदक पटकावलेले आहे. हे दोन्ही पार्टनर आहेत बघा, मिश्रित टीम कंपाऊंड स्पर्धेमध्ये दोघं एक पार्टनर आहेत आणि यांनी या दोघांनी मिळून पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये कांस्य पदक पटकावलेले आहे. कुठले पदक तर कांस्य पदक. प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो, तर शीतल देवी व राकेश कुमार यांनी कोणते पदक पटकावले तर कांस्य पदक पटकावलेले आहे. आणि यांनाच आता रा-, निवडणूक आयोगाचे राष्ट्रीय पी डब्ल्यू आयकॉन म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. प्रश्न I am P आहे, पुन्हा एकदा सांगतो, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. हे जे काय आहेत शीतल देवी आणि राकेश कुमार, तर हे दोघेही बघा जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाशी संबंधित आहेत. जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाशी. आता खेळ कोणत्या खेळाशी संबंधित आहेत असा जर प्रश्न विचारला तर ते आहेत पॅरा तिरंदाज. पॅरा तिरंदाज आहेत दोघेही, शीतल देवी आणि राकेश कुमार. जर शीतल देवी यांचा विचार केला तर शीतल देवी यांना बघा दोन हजार तेवीस साली अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. तसेच दोन हजार तेवीसचा वर्षाचा सर्वोत्कृष्ट युवा ॲथलीट पुरस्कार जो देखील आहे तर तो देखील शीतल देवी यांनाच प्रदान करण्यात आला होता अर्जुन पुरस्कार, तसेच वर्षाचा सर्वोत्कृष्ट युवा ॲथलीट पुरस्कार दोन हजार तेवीसचा. हे जे दोन पुरस्कार आहेत ते शीतल देवी यांच्याशी संबंधित आहेत. राज्य जम्मू आणि काश्मीर आहेत कोणत्या खेळाशी संबंधित तर पॅरा तिरंदाज या खेळाशी संबंधित आहेत. कोणते पदक पटकावले तर कांस्य पदक पटकावले. आता इथे संबंध आलेला आहे केंद्रीय निवडणूक आयोगाचा. जर आपण केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना जर पाहिली तर पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती. मतदार दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर पंचवीस जानेवारीला मतदार दिवस हा साजरा केला जातो. सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार हे सध्याचे केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. जर निवडणूक आयुक्त जर विचारलं तर सुखबीर सिंग संधू व ज्ञानेश कुमार हे सध्याचे निवडणूक आयुक्त आहेत. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार, कन्फ्यूज व्हायचं नाही. जर मुख्य निवडणूक आयोगाचा सॉरी मुख्य निवडणूक आयुक्ताचा व निवडणूक आयुक्ताचा कालावधी जर पाहिला तर कालावधी असतो सहा वर्षे व पासष्ट वर्षापर्यंत असतो. सहा वर्षे ते पासष्ट वर्षापर्यंतचा असतो. यांची नियुक्ती कोण करते? तर यांची नियुक्ती करत असतात बघा राष्ट्रपती, भारताचे राष्ट्रपती यांची नियुक्ती करत असतात. इथे आपण एक प्रश्न घेऊया, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर भारताचे पहिले निवडणूक आयुक्त कोण होते? भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. दुसरा प्रश्न देखील तेवढाच I am P आहे, कारण प्रथम गोष्ट इथे विचारलेली आहे. तर देशात प्रथमच कोणत्या ग्रामपंचायतीमध्ये पेपरलेस मतदान झालेले आहे? दोन्ही प्रश्न निवडणुकाशी संबंधित आहेत, निवडणूक आयोगाशी संबंधित आहेत. तर देशात प्रथमच पर्याय क रतुआ रतनपुरा, रतुआ रतनपुरा या ग्रामपंचायतीमध्ये बघा पेपरलेस मतदान झालेले आहे. इथे महाराष्ट्राचा आपण सांगायचं राहिलं तर महाराष्ट्राचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? मुख्य निवडणूक आयुक्त महाराष्ट्राचे, तर महाराष्ट्राचे आहेत बघा U P S Madan, U P S Madan हे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. जर निवडणूक अधिकारी विचारलं, निवडणूक अधिकारी महाराष्ट्राचे, तर महाराष्ट्राचे निवडणूक अधिकारी आहेत एस चोकलिंगम. दोन्ही वेगवेगळ्या बघा, कन्फ्यूज होऊ नका. निवडणूक आयुक्त आहेत यू पी एस मदान आणि निवडणूक अधिकारी आहेत एस चोकलिंगम. दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तर देशात प्रथमच रतुआ रतनपुरा या ग्रामपंचायतीमध्ये पेपरलेस मतदान झालेले आहे. आता हे जे काही रतुआ रतनपुरा ही जी काही ग्रामपंचायत आहे ती कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर भोपाळ, भोपाळ या जिल्ह्यातील आहे. आता भोपाळ हे हा जो काही जिल्हा आहे तो कोणत्या राज्यातील जिल्हा आहे? तर एम पी म्हणजेच मध्य प्रदेश या राज्यातील तो जिल्हा आहे. आणि या जिल्ह्यातील रतुआ रतनपुरा या ग्रामपंचायतीमध्ये बघा नुकतंच पेपरलेस मतदान झालेले आहे, जे प्रथमच पार पडलेले आहे बघा, प्रथमच.
तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तिसरा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्र महासभेने कोणता दिवस जागतिक ग्रामीण विकास दिन म्हणून घोषित केला आहे? उत्तर सांगण्यापूर्वी संयुक्त राष्ट्र महासभा जी काही आहे तर त्याची स्थापना पाहूया. तर त्याची स्थापना झाली होती एकोणीसशे पंचेचाळीस साली. मुख्यालय आहे न्यूयॉर्क अमेरिका या ठिकाणी. स्थापना एकोणीसशे पंचेचाळीस न्यूयॉर्क अमेरिका या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे. आणि याच संयुक्त राष्ट्र महासभेने सहा जुलै, पर्याय ड सहा जुलै हा जो काही दिवस आहे तर तो जागतिक ग्रामीण विकास दिन म्हणून घोषित केला आहे. नुकतंच केंद्राने संविधान हत्या दिवस संविधान हत्या दिवस म्हणून कोणता दिवस घोषित केला आहे? तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. हा देखील प्रश्न अतिशय I am P आहे, विचारला जाऊ शकतो. संविधान हत्या दिवस कोणता दिवस म्हणून घोषित केला आहे तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. इथे प्रश्न आहे जागतिक ग्रामीण विकास दिन तर सहा जुलैला घोषित केला आहे बघा संयुक्त राष्ट्र महासभेने. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. चौथा प्रश्न आहे, हवाई दलाचा युद्ध अभ्यास तरंग शक्ती दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर बहुराष्ट्रीय हवाई दलाचा युद्ध अभ्यास तरंग शक्ती, I am P प्रश्न आहे, हा देखील स्टार मार्क करून ठेवा. सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये I am P घेतलेले आहेत. तर याचं योग्य उत्तर पर्याय क जोधपूर राजस्थान. जोधपूर राजस्थान या ठिकाणी बघा हवाई दलाचा युद्ध अभ्यास तरंग शक्ती दोन हजार चोवीस हा आयोजित करण्यात आला आहे. जवळपास तीस देशांचा यामध्ये सहभाग असणार आहे बघा, तीस देशांचा. पुढचा पाचवा प्रश्न आहे, ब्रिक्स देशाच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर पर्याय क सेंट पीटर्सबर्ग. तर सेंट पीटर्सबर्ग या ठिकाणी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची परिषद ही नुकतंच आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या परिषदेमध्ये भारतातून कोण सहभागी असणार आहे? तर भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल. अजित डोवाल हे बघा भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत आणि हेच बघा या परिषदेमध्ये सहभागी असणार आहेत. आता राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल आहेत, तर उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहे? तर टी व्ही रविचंद्रन हे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत. सहावा प्रश्न आहे, मध्य प्रदेश सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली परिसीमन आयोगाची स्थापना केली? परिसीमन आयोगाची प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. तर पर्याय ड मनोज श्रीवास्तव. मनोज श्रीवास्तव यांच्या अध्यक्षतेखाली मध्य प्रदेश सरकारने परिसीमन आयोगाची स्थापना केली आहे. आता मध्य प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर मोहन यादव हे मध्य प्रदेश सरकारचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. सातवा प्रश्न आहे, फाईव्ह डिकेड्स इन पॉलिटिक्स हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? याचं योग्य उत्तर पर्याय ब सुशील कुमार शिंदे यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. आठवा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न I am P आहे. दोनशे एकर क्षेत्रावर artificial intelligence A I C T कोणते राज्य सरकार विकसित करणार आहे? तर पर्याय अ तेलंगणा राज्य सरकार. तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी. आणि हे जे काही राज्य सरकार आहे बघा, तर हे हैदराबाद जवळ, कधी राज्य नाही विचारलं तर शहर विचारतील, तर हैदराबाद जवळ तेलंगणा राज्य सरकार हे बघा दोनशे एकर क्षेत्रावर artificial intelligence A I C T हे विकसित करणार आहे. प्रश्न हा देखील I am P आहे. तर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये बघा नुकतंच वाढवण बंदराला केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. आणि हे जे काही वाढवण बंदर आहे ते महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यामध्ये बघा विकसित केले जाणार आहे. भारतातील सर्वात मोठे बंदर, भारतातील सर्वात मोठे बंदर आता कोणते असणार आहे? तर वाढवण बंदर हे भारतातील सर्वात मोठे बंदर असणार आहे आणि ते आता पालघर जिल्ह्यात विकसित करण्यात येणार आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, जर पालघरचे सध्याचे खासदार विचारले तर हेमंत सावरा आहेत बघा, हेमंत सावरा. पुढचा नवा प्रश्न आहे, कोणत्या विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी सौरमालेच्या बाहेर एक नवीन ग्रह शोधून काढला आहे? तर पर्याय ड जिनेवा विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी. आता जिनेवा विद्यापीठ, आता हे कोणत्या देशातील विद्यापीठ आहे? तर स्वित्झर्लंड या देशातील जिनेवा विद्यापीठ आहे आणि या विद्यापीठाच्या शास्त्रज्ञाने सौरमालेच्या बाहेर एक नवीन ग्रह हा शोधून काढला आहे. आता त्या ग्रहाचे नाव काय आहे? ग्रहाचे नाव, तर त्या ग्रहाचे नाव आहे डब्ल्यू ए एस पी शहात्तर बी असे त्या ग्रहाचे नाव आहे. आणि हे ग्रह, हा नवीन ग्रह जिनेवा विद्यापीठांच्या शास्त्रज्ञांनी शोधून काढला आहे. नाव आहे बघा डब्ल्यू ए एस पी शहात्तर बी असे त्याचे नाव आहे. जर जिनेवाचा विचार केला तर जिनेवा हे बघा चर्चेचा विषय असणारे शहर आहे, कारण याच ठिकाणी डब्ल्यू एच ओ म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन तसेच W T O World Trade Organization या दोन्ही संस्थेचे मुख्यालय हे बघा जिनेवा स्वित्झर्लंड याच ठिकाणी आहे.
पुढचा दहावा प्रश्न आहे, अल नजाह दोन हजार चोवीस युद्ध अभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात येत आहे? तर पर्याय क भारत आणि ओमान. तर या दोन देशादरम्यान अल नजाह दोन हजार चोवीस हा जो काही युद्ध अभ्यास आहे तर तो आयोजित करण्यात येणार आहे. अकरावा प्रश्न आहे, सेमिकॉन दोन हजार चोवीस परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर पर्याय ड ग्रेटर नोएडा. ग्रेटर नोएडा या ठिकाणी सेमिकॉन दोन हजार चोवीस परिषद ही आयोजित करण्यात आली आहे. ही जी काही सेमिकॉन दोन हजार चोवीस परिषद आहे तर त्याची थीम काय आहे तर ती देखील आपण पाहूया. तर shaping the semiconductor future, shaping the semiconductor future अशी बघा दोन हजार चोवीसच्या सेमिकॉन परिषदेची थीम आहे. बारावा प्रश्न आहे, नीती आयोगाच्या धर्तीवर ग्रिटची स्थापना जी आर I टीची स्थापना कोणत्या राज्याने केली? तर यामध्येच उत्तर तुम्हाला दिसून येईल. तर पर्याय ब गुजरात. तर गुजरात राज्याने नीती आयोगाच्या धर्तीवर जी आर I टीची स्थापना केली आहे. बघा जी आर I T, तर याचा फुल फॉर्म जर विचारला तर Gujarat State Institution for Transformation, Gujarat State Institution for Transformation हा बघा फुल फॉर्म आहे जी आर I टीचा आणि ही गुजरात राज्याने बघा याची स्थापना केली आहे. जर नीती आयोगाचे अध्यक्ष जर विचारले तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत. उपाध्यक्ष आहेत सुमन बेरी. स्थापना केव्हा झाली होती तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पंतप्रधान हे बघा नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. हा देखील पॉईंट तुम्हाला इथे कव्हर होऊन जातो. उपाध्यक्ष आहेत सुमन बेरी. तेरावा प्रश्न आहे, पंचेचाळीसाव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर पर्याय अ बुडापेस्ट. पंचेचाळीसाव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड दोन हजार चोवीसचे आयोजन हे बुडापेस्ट या ठिकाणी करण्यात आले आहे. चौदावा प्रश्न आहे, ट्रेड कनेक्ट ई प्लॅटफॉर्म कोणाच्या हस्ते लॉन्च करण्यात आला? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क पियुष गोयल. पियुष गोयल यांच्या हस्ते ट्रेड कनेक्ट ई प्लॅटफॉर्म हा लॉन्च करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, केंद्राने इलेक्ट्रिक मोबिलिटीला चालना देण्यासाठी कोणत्या योजनेला मंजुरी दिली आहे? तर पर्याय क पी एम ई ड्राईव्ह ही जी काही योजना आहे तर या योजनेला केंद्राने इलेक्ट्रिक मोबिलिटीला चालना देण्यासाठी मंजुरी दिली आहे.
इथे आपल्याला एक प्रश्न मिळतो बघा. तर मागेच पाच सहा दिवसांपूर्वी एक प्रश्न घेतला होता बघा. तर देशामध्ये सर्वाधिक charging station, electric charging station कोणत्या राज्यामध्ये आहे? तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. प्रश्न आपण घेतलेला आहे, तुम्हाला किती लक्षात राहते तर ते आपण इथे कव्हर करूया. इथे एक पॉईंट राहिला सांगायचा बघा, गुजरातचा प्रश्न कुठे गेला? हा, नीती आयोगाचा G R I I T. तर हे जे काही G R I I T आहे तर त्याची स्थापना का करण्यात आलेली आहे, म्हणजे कशासाठी केली आहे? तर बघा, विकसित गुजरात ॲपरसँड दोन हजार सत्तेचाळीस, विकसित गुजरात ॲपरसँड दोन हजार सत्तेचाळीस ही जी काही ग्रीडची आहे ती, तर हे लक्ष्य प्राप्त करण्यासाठी विकसित गुजरात ॲपरसँड दोन हजार सत्तेचाळीसचे लक्ष्य प्राप्त करण्यासाठी बघा गुजरात राज्याने ग्रीड म्हणजेच जी आर I I टीची स्थापना केली आहे. कधी कधी का केला असा देखील प्रश्न विचारला जातो, म्हणून तिथे सांगितलं आहे. तर शेवटचा सोळावा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या सरकारने राज्यातील ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी महामंडळाची स्थापना केली आहे? महामंडळाची, तर पर्याय क महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या सरकारने राज्यातील ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी महामंडळाची स्थापना केली आहे. आता जर ज्येष्ठ नागरिकांचा विचार केला तर किती वयाच्या नागरिकांसाठी, तर बघा साठ वर्षाच्या वया नागरिकांसाठी, साठ प्लस जे ज्येष्ठ नागरिक आहेत बघा साठपेक्षा अधिक वयासाठी तर वयांतील, तर त्या नागरिकांसाठी त्यांच्या कल्याणासाठी तर महामंडळाची स्थापना केली आहे. तर कोणत्या राज्याने? तर आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने. सध्या मुख्यमंत्री कोण आहेत? तर एकनाथजी शिंदे हे मुख्यमंत्री आहेत. उपमुख्यमंत्री दोघे जण आहेत बघा, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्सचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.